माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे त्यांचे भाऊ भास्करआबा दानवे यांचा तो कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहे. मला असा संशय आहे की हे भाजप सरकारचं षडयंत्र आहे, नेत्यांचं षडयंत्र आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्याला कुठंतरी दबाव निर्माण व्हावा, मी हा लढा कुठंतरी थांबवावा, माझ्या जीवाची भीती दाखवून माझं फिरणं बंद करण्यासाठी, सामाजिक काम बंद करण्यासाठी धमकी देण्यासाठीचा हा प्रकार आहे. मी पोलीस स्टेशनला आलोय. माझी विनंती आहे त्यांना की मी जे सांगतोय ते त्यांनी लिहावं, ते लिहत नाहीयेत म्हणून मी आता लाईव्ह करतोय. माझी SP साहेबांना, DG साहेबांपर्यंत आवाज जाता आणि त्यांना सुद्धा विनंती आहे, तपास काय करायचा तो तुम्ही तपास करावा. आम्ही जी तक्रार देतो ही तक्रार तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही जर या शासनाच्या दबावात येऊन आम्हाला दबावात आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे. याच्यावर सुद्धा आम्हाला एक लढा करावा लागेल. मी आता विनंती करून पाहतो त्या मॅडम आमचा तक्रार घेतात का नाही घेत ते. या आम्ही शांत आहोत, संयमानं संवैधानिक मार्गाने आम्ही आमची लढाई लढतोय. पोलिसांनी त्यांचं काम करावं. आम्ही काही खोटं सांगत असू, चुकीचं सांगत असू, आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा. जे सत्य आहे ते शोधण्याचं आणि कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलिसांना इनपुट नाही का? काय करतं इंटेलिजन्स डिपार्टमेंट? आमच्या या बांधवांनी अगोदरच इथे SP ऑफिसला तक्रार देऊन ठेवलेली आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. काय करतंय पोलीस प्रशासन? म्हणजे पोलीस प्रशासनाला आणि एकूण सरकारला वाटतंय का की आमच्या जीवाला काहीतरी कमी जास्त व्हावं, हे राज्य पेटावं, इथं सामाजिक अशांतता निर्माण व्हावी, हे पोलिसांना वाटतं का? हे फार गंभीर आहे. महाराष्ट्रातली जनता, माझी विनंती आहे, आपण हे सगळं पाहत आहेत. लावा फोन. आम्ही जी तक्रार देतो ती तक्रार घ्या म्हणा साहेब. तपास काय करायचा नाही करायचा, कोणाला काय करायचं, तुम्ही आरोपीला अटक करा सोडा, हा तुमचा विषय.
हा भाऊ.
सर नमस्कार, मी सरपंच बोलतो. म्हटलं सकाळी फोन केला होता तुम्हाला, दीपक भाऊ म्हटलं तुम्हाला गाडी जी फोडली ना, तर तुम्ही म्हणे तक्रार करायला जा, आम्ही इथं आलोय ऑफिसला, पोलीस स्टेशनला.
एक मिनिट
दीपक भाऊ बोलणार, एक मिनिट.
सरजी नमस्कार. मी तिथं PI साहेबांना रिक्वेस्ट केली की मी ज्या शब्दात सांगतोय त्या शब्दात तुम्ही फिर्याद लिहा. काय त्यात मी जर खोटी तक्रार दिली तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. काय तपासात असेल ते तपासात करा. हा, ठीक आहे ना, चालतंय साहेब. मी आता इथे लिहित आहे, नाही लिहिलं तुमच्याकडे येऊन तक्रार देतो लेखी. लेखीमध्ये देतो साहेब, काही अडचण नाही. ठीक आहे, चालतंय. हा,
ते पॉझिटिव्ह.
कर बंद सर. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे त्यांचे भाऊ भास्कर आबा दानवे यांचा तो कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहे. मला असा संशय आहे की हे भाजप सरकारचं षडयंत्र आहे, नेत्यांचं षडयंत्र आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्याला कुठंतरी दबाव निर्माण व्हावा, मी हा लढा कुठंतरी थांबवावा, माझ्या जीवाची भीती दाखवून माझं फिरणं बंद करण्यासाठी, सामाजिक काम बंद करण्यासाठी धमकी देण्यासाठीचा हा प्रकार आहे. मी पोलीस स्टेशनला आलोय. माझी विनंती आहे त्यांना की मी जे सांगतोय ते त्यांनी लिहावं, ते लिहित नाहीयेत म्हणून मी आता लाईव्ह करतोय. माझी SP साहेबांना, डीजी साहेबांपर्यंत आवाज जाताना त्यांना सुद्धा विनंती आहे, तपास काय करायचा तो तुम्ही तपास करावा. आम्ही जी तक्रार देतो ही तक्रार तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही जर या शासनाच्या दबावात येऊन आम्हाला दबावात आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे. याच्यावर सुद्धा आम्हाला एक लढा करावा लागेल. मी आता विनंती करून पाहतो त्या मॅडम आमचा तक्रार घेतात का नाही घेत ते. या आम्ही शांत आहोत, संयमानं संवैधानिक मार्गाने आम्ही आमची लढाई लढतोय. पोलिसांनी त्यांचं काम करावं. आम्ही काही खोटं सांगत असू, चुकीचं सांगत असू, आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा. जे सत्य आहे ते शोधण्याचं आणि कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलिसांना इनपुट नाही का? काय करतं इंटेलिजन्स डिपार्टमेंट? आमच्या या बांधवांनी अगोदरच इथे SP ऑफिसला तक्रार देऊन ठेवलेली आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. काय करतंय पोलीस प्रशासन? म्हणजे पोलीस प्रशासनाला आणि एकूण सरकारला वाटतंय का की आमच्या जीवाला काहीतरी कमी जास्त व्हावं, हे राज्य पेटावं, इथं सामाजिक अशांतता निर्माण व्हावी, हे पोलिसांना वाटतं का? हे फार गंभीर आहे. महाराष्ट्रातली जनता, माझी विनंती आहे, आपण हे सगळं पाहत आहेत. लावा फोन. आम्ही जी तक्रार देतो ती तक्रार घ्या म्हणा साहेब. तपास काय करायचा नाही करायचा, कोणाला काय करायचं, तुम्ही आरोपीला अटक करा, सोडा, हा तुमचा विषय.
हा भाऊ.
सर नमस्कार, मी सरपंच बोलतो म्हटलं. सकाळी फोन केला तुम्हाला, दीपक भाऊ म्हटलं तुम्हाला गाडी जी ठोकली ना, तर तुम्ही म्हणे तक्रार करायला जा, आम्ही इथं आलोय ऑफिसला, पोलीस स्टेशनला.
एक मिनिट
दीपक भाऊ बोलणार एक मिनिट.
सरजी नमस्कार. मी तिथं PI साहेबांना रिक्वेस्ट केली की मी ज्या शब्दात सांगतोय त्या शब्दात तुम्ही फिर्याद लिहा. काय त्यात मी जर खोटी तक्रार दिली तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, काय तपासात असेल ते तपासात करा. हा ठीक आहे ना, चालतंय साहेब. मी आता इथे लिहित आहेत, नाही लिहिलं तुमच्याकडे येऊन तक्रार देतो लेखी लेखीमध्ये देतो साहेब, काही अडचण नाही. ठीक आहे, चालतंय. हा
ते पॉझिटिव्ह.
कर बंद सर.